शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी नामदेव मुंडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मिरची पिकाचे जास्तीत जास्त फुटवे होण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत, तर ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण मिरची पिकाचे फुटवे होण्यासाठी काय करता? 19-19, 12-61-0, 13-40-13, 18-46-0 ही खतं देत आहोत. पण नुसते खतं देऊन भागणार नाही, तर ह्याच्यासोबत सुद्धा आपल्याला दुसरं काहीतरी केलं पाहिजेत की ज्याच्यामुळं आपल्या पिकाची वाढ होईल, फुटवा जास्त प्रमाणात निघेल. तर काय केलं पाहिजेत? तर शेतकरी मित्रांनो, आपण काय करतो, खतं देतो आणि आपण दिलेले खतं हे सर्व खतं आपलं झाड वडतंय असं नाही. आपण टाकलेल्या खतापैकी काहीच थोडं बहुतच प्रमाणात आपलं झाड हे खतं वडत असते, बाकीचा खत ही जमिनीमध्ये तसाच पडून राहते. तर राहिलेल्या खतसुद्धा उचलून झाडाला देणं गरजेचं आहे. मग त्याच्यासाठी काय केलं पाहिजेत? तर मायक्रोरायझा हे आपल्याला देणं गरजेचं आहे, कारण आपण जे दिलेले खतं आहेत तर ते उचलून झाडाला अपटेक करण्याचं काम हे मायक्रोरायझा करत असतं. तर शेतकरी मित्रांनो, मायक्रोरायझा द्यायचा असेल तर बेसल डोसमध्येच मायक्रोरायझा देणं गरजेचं आहे. तर बेसल डोसमध्ये द्यायचं असेल तर टाटा कंपनीचं रॅली गोल्ड नावानं जे मायक्रोरायझा येते ते देणं गरजेचं आहे. आता आपली मिरची लागवड झाली आहे, मग आता आपण ड्रीप वॉटर द्यायचं आहे आपल्याला. मग ड्रीप वॉटर द्यायचं असेल तर कोणता मायक्रोरायझा देऊ? तर ड्रीप वॉटर द्यायचं असेल तर सुमिटोमो कंपनीचं नेचर डीप नावानं मायक्रोरायझा येते, तर हे एकरी 100 ग्राम देणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे देत असताना आपण कोणत्याही खताबरोबर देऊ शकतो, नुसते खतं देऊन उपयोग होणार नाही. मायक्रोरायझा हे सुद्धा जमिनीला तितकंच महत्त्वाचं आहे. आपण टाकलेले खत हे सगळं झाड वडतंय असं नाही. मायक्रोरायझा जर सोबत दिलो आपण तर राहिल्या सुयल्याला खतसुद्धा जमिनीतलं पूर्ण अन्नद्रव्ये उचलून झाडाला देण्याचं काम हे मायक्रोरायझा करत असते. म्हणून एक वेळेस कोणत्याही खतासोबत द्या तुम्ही, 12-61 सोबत द्या किंवा 13-40-13 या खतासोबत द्या, एक वेळेस मायक्रोरायझा द्या. हे झालं पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे ह्युमिक ॲसिड.
हे सुद्धा देणं गरजेचं आहे. नुसते खतं देऊन भागणार नाहीत, खतामुळे मूळ फुटणार नाही. मूळ पांढऱ्या मुळाची जर आपल्याला वाढ भरपूर प्रमाणामध्ये करायची असेल तर ह्युमिक ॲसिडशिवाय आपल्याला पर्याय नाही. तर ह्युमिक ॲसिड हे आपल्याला कोणत्याही कंपनीचं साधं उगं कसलं बी वापरायचं नाही, ब्रँडेड कंपनीचं ह्युमिक ॲसिड वापरायचे. तर शेतकरी मित्रांनो, ह्युमिक ॲसिड हे BASF कंपनीचं चांगलं आहे. तर BASF कंपनीचं ह्युमिक ॲसिड घ्या, एकरी 500 ग्राम. हे सुद्धा कोणत्याही खताबरोबर मिसळून द्या. 12-61-0 सोबत द्या किंवा 13-40-13 या खतासोबत सुद्धा आपण ह्युमिक ॲसिड देऊ शकतो. तर एकरी 4 किलो खत आणि 500 ग्राम ह्युमिक ॲसिड हे महिन्यातून किंवा 1.5 महिन्यातून एक वेळेस हे आपल्या पिकाला देणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त पांढऱ्या मुळ्याची वाढ जेवढं होईल जमिनीमध्ये तेवढा वरी वाढ होणार आहे, फुटवा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं मिरची पिकाची वाढ करण्यासाठी आपल्याला नुसतं खतं देऊन भागणार नाही, तर दिलेले खतं अपटेक करण्यासाठी आपल्याला मायक्रोरायझा हे देणं गरजेचं आहे आणि पांढऱ्या मुळ्याची वाढ करण्यासाठी सुद्धा आपल्याला ह्युमिक ॲसिड देणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, फुटवा करण्यासाठी आपल्याला 12-61 हे द्यावंच लागते, बरोबर आहे. आणि 13-40-13 हे फुटव्याचेच खत आहेत, पण नुसतं ह्याच्यावर भागणार नाही. त्याच्यासोबत आपल्याला मायक्रोरायझा हा एक वेळेस द्या आणि ह्युमिक ॲसिड हे सुद्धा एक वेळेस द्या. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. धन्यवाद.